आपू काय म्हणाल पहिल्यांदा विजय झालेला आमदारपदी तुमची नियुक्ती झालेली आहे सर्व जनतेला मी धन्यवाद देतो सर्वांनी सर्व लागले हमक घेतल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो तर आपल्या शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी अजितदाचा पवार उपमुख्यमंत्री आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये अडीच वर्षामध्ये ते संपूर्ण योजना या समाजातल्या तळावर लोकांना राबवल्या लाडक्या बहिणींना मदत केली शेतकऱ्यांना मदत केली त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिली आहे कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या सब बऱ्यापैकी सगळे आलेल्या आहेत काय वाटते तुम्हाला आमचे सगळे नेते एक झाले माडिक साहेब आमचे आप्पा माडिक आहेत धनंजय माडिक आहेत आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या कोरे सावकर साहेबांनी त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकद दादा माने यड्रावकर साहेब ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी आळवणकर साहेब सुरेश आळवणकर साहेब ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्वाचा आहे राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आमचा विजय झाला आहे सर्व आज विनोद आम शिटाळल्या याचं सगळं श्रेय या लोकांचं